काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची येणार?
बीजेपी.
भाजपची.
राष्ट्रवादी.
कमळ.
शिंदेची.
नवीन नेतृत्व पाहिजे.
नाही, बबनदादाच पोराला काम देणार आम्ही.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
विक्रम अं, पाचपुते.
का बरं विक्रमदादा पाचपुते?
कामाची माणसं आहेत.
काय कामं केलीत त्यांनी अशी सांगू शकाल तुम्ही पाच कामं?
काय कामं नाही केली. सबस्टेशन दिलंय, रोड दिले, सगळं केलंय.
तुमच्या इकडे शेतीमालाला भाव आहे का?
भाव नाही पण अं, कांद्याला भाव मिळा मिळालायच ना.
तुम्हाला काय वाटतं, बबनदादांसारखीच कामे विकीदादा करू शकेल का?
त्यांच्या पुढचे कामं करू शकते. बबनदादापेक्षा हुशार माणूस.
तुमच्या गावामध्ये तरुणांना बेरोजगारी उपलब्ध आहे का?
काम आहेतच ना. शेती मोठं काम आहे. आता एम I D C मंजूर केलेली, कामं भेटते ना.
पण लोक तर असंही म्हणतात की ती फक्त नावाला आहे, तिथं कामाला अजून तरुण वर्ग गेलेला नाहीये.
काम आहेतच ना, कामं भेटतेत ना.
काय वाटतं तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल?
चांगली योजना आहे ना.
काय करताय?
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
भाजपची.
का बरं?
लाडकी बहीण योजना त्यांनी अंमलात आणली ना, त्याच्यामुळे.
काय वाटतं तुम्हाला, लाडकी बहीण योजना ही इलेक्शन नंतर पण चालू राहील असं वाटतं का तुम्हाला?
अपेक्षा तर आहे तशी, त्यांनी चालू ठेवावा. बायकांचा जर हिरमोड केला तर जरा वेगळं वादळ निर्माण होईल.
तुमच्या गावामध्ये असा कुठला विकास आहे तो अजूनही झाला नाही आणि व्हावा असं तुम्हाला वाटतं?
पाणी आणि रस्ते.
कोण तुमचा विकास करेल या गोष्टीचा असं तुम्हाला वाटतं?
आता मी एवढं स्पष्ट नाही सांगू शकत, पण भाजप ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना त्यांनी अंमलात आणून हे केली, तसेच म्हणजे जनतेचा सेवेचा हा पण त्यांना एक चान्स आहे, तो त्यांनी पूर्ण करावा.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघात हवा कोणाची?
आता बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे यांची हवा.
तुमच्या मतदारसंघातून सोळा उमेदवार उभे आहेत, मग काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार तुम्ही आमदार म्हणून पाहू इच्छिता?
कमळ. कमळ.
कमळ म्हणजे कोण?
विक्रमदादा पाचपुते.
का बरं तेच?
तरुण आहे, तडफदार आहे, बोलणार आहे, काम सांगणार आहे, काम ऐकणार आहे, काम ऐकणार आहे.
का? जी कामं बबनदादांनी केली तीच कामे ते करू शकतील?
आज नाही सांगू शकत, अजून पहिलंच पंचवार्षिक आहे.
काय कामं केली त्यांनी अशी ते ते सांगू शकाल?
हे चारा घेतल्या, शेततलावांचे कागद टाकले, त्याच्यामुळे शे-, शेतात पाणी थांबलं, शेतीला पाणी भरपूर मिळालं, त्याच्यामुळं अडचण नाही ना. आता कमीत कमी दोन महिन्यापूर्वी संपणार पाणी, आता चार महिने जाईल.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता योजना बंद नव्हती करायला पाहिजे त्या विरोधी पक्षांनी, पण त्यांनी केली, त्यांचा फटका त्यांनाच बसेल.
मग काय वाटतं तुम्हाला यावेळेस सरकार कोणाचं?
सरकार अं, महायुतीचंच होईल.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं मावशी तुम्हाला?
लाडकी बहीण योजना त्यासाठी आम्हाला फार फायदा मिळतो त्याचा. त्याच्या आम्हाला पण
लाडकी बहीण लाडकी बहीण योजना तुम्हाला फायदा भेटलाय, मग जर इलेक्शन नंतर लाडकी बहीण योजना बंद झाली तर तुम्ही काय कराल?
आम्ही मत देऊ ना आपल्या आम शिंद्यांना. शिंद्यांना मत.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
हा,
यावेळेस सत्ता कोणाची?
शिंद्यांची.
नमस्कार आजी.
आजी मी नमस्कार. विखे दादानी इतकं काम चांगलं केलं की मी गोलफुटचे पण राहायला मांडवमध्ये, पण विखे दादासारखा माणूस कोणीच नाही.
काय कामं केलीत विकी दादानी?
सगळे कामं केलेत. बाळासाहेब महाडिक आहे ना, बाळासाहेब महाडिक त्यांनी आमच्या गावातलाच माणूस आहे. ते माझ्या सासूपासून, माझी सासू सरपंच नव्हती, पदमबाई जासल्या हुसके भोसले सरपंच होते मांडवमध्ये, खांडगावमध्ये. तेवढं काम त्यांनी केले. त्याची मी ओळख सांगते, त्याच्यावरून मी सांगते बरं का. म्हणजे आमची ओळख अशी आहे की कल्याणी सुभाष जासले भोसले विखे दादा माझा लाडाचा. कोण? माझ्या लाडाचा. म्हणजे माझ्या आईचा लोकच त्यांनी ठरला होता. माझ्या आईला काय, माझ्या सासूला काय माझा, तूच माझी आई. मग ज्या टायमात चढीवर फिरत होते ना, मतदान मागत होत्या, तुम्ही जसे मला बोलला होते ना तसे मतदान मागत होती. वलगुडमध्ये माझ्या सासूने सासऱ्याने जासल्याने इतकं काम केलं. तू लोकच आहे ना माझा बबनराव पाचपुते ना, पाचपुते तो लाडाचा लोक होता माझ्या सासूचा, माझ्या सासूचा लाडाचा लोक होता. मग माझ्या सासूला म्हणायचं तूच माझी आई. आता ती आई गेली मरून, मी आहे ना कल्याणी सुभाष भोसले. काय आहे माझं नाव? माझी सासू पदमबाई तर गेली मरून, माझ्या सासू म्हणून माझ्या मागं पन्नास मतदान आहे आमच्याजवळ, पन्नास मतदान. पदीचे किती पोर आहेत? पन्नास नातू नवाशी. एका कारलं बी, कारल्याचं बी उगत ना, तसं कार कारल्याचं बी कसं उगत, तसे पन्नास मतदान आहे. एक वार्ड का असं का आमच्या खानदान आहे माझी भोसल्याची. जे आम्ही बोलू ना तेच आम्ही करू. बबनरावच्या मागा. हम्म.